खूप खूप वर्षापूर्वी अंजनी पर्वतावर अंजनी देवी नावाची एक भक्तिमय स्त्री राहत होती. ती रोज भगवान शंकराची तपश्चर्या करत असे. तिचं एकच स्वप्न होतं, माझ्या पोटी असा पुत्र जन्मावा जो बलवान, बुद्धिमान आणि भक्त असेल. अंजना देवीचे कठोर तप पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले व त्यांनी तिला एक वरदान दिलं. तुला एक पुत्र होईल जो माझा अंश असेल, तो महान भक्त आणि बलवान पराक्रमी असेल. त्याचवेळी अयोध्येचा राजा दशरथ यांनी पुत्र कामेष्ठी यज्ञ केला होता. त्या यज्ञातून मिळालेलं अमृतफळ देवतांनी आकाशातून नेलं आणि एका पक्षाने ते अंजनी देवीकडे पोहोचवले. अंजनी देवीने ते फळ प्रसाद समजून ग्रहण केले. त्यानंतर चैत्र शुद्ध पौर्णिमेला हनुमान जन्म झाला. एक तेजस्वी, सुंदर, विलक्षण बाळ जन्माला आलं. त्याच्या चेहऱ्यावर तेज होतं, डोळ्यात चंचलता होती. अंजना देवीने त्याचे नाव हनुमान असे ठेवले. तो म्हणजे शिवाचा अंश, वायुपुत्र आणि शक्तीचा सागर. एकदा लहानपणी हनुमानाला खूप भूक लागली. आकाशात चमकणारा सूर्य त्याला लाल रंगाचं फळ वाटलं आणि काय, त्यानं थेट उडी मारली सूर्य गिळायला. सर्व देव घाबरले. इंद्राने आपला वज्र चालवला आणि हनुमानाला खाली पाडलं. वायुदेव रागावले, संपूर्ण जग बिथरले. सर्व देवांनी येऊन वायुदेवाची माफी मागितली आणि हनुमानाला अमरत्व, अजेयता, बुद्धिमत्ता आणि सर्वात बलवान होण्याचं वरदान दिलं. त्या क्षणापासून हनुमान ठरला रामभक्त हनुमान, सर्व शक्तीचा अधिपती आणि भक्तांच्या रक्षणासाठी सदैव तयार असलेला देवता.